गणपती बाप्पा बसलेत आणि आपण सगळे अ, दरवर्षीप्रमाणे बाप्पांना निरनिराळ्या प्रकारचे पक्वान अ, नैवेद्यात दाखवण्यात पुन्हा अ, गुंतलो आहोत. त्यात एक गोष्ट आठवली मला. अ, मी ही आधी सांगितली की नाही मला खरं आठवत नाही, पण अ, आत्ताच्या या दिवसांमध्ये ही गोष्ट जरा छान वाटेल असं वाटलं मला. लहानपणी मला ही आईने सांगितलेली गोष्ट आहे. तर एकदा एक अ, लहान मुलगा, एक आठ दहा वर्षाचा मुलगा असेल, तो गावात राहायचा आणि गावात एक देऊळ होतं जिथे अ, सणाच्या दिवशी अ, घरून नैवेद्याचं ताट जायचं. तर त्याच्या आईने त्याला एक ताट दिलं नैवेद्याचं आणि त्याला सांगितलं की जा देवळात जा आणि देवाला नैवेद्य दाखवून आण. आता ह्याने आजपर्यंत कधी हे केलेलं नव्हतं या मुलाने, आणि त्याने ते ताट घेतलं आणि तो गेला देवळात आणि देवापुढे ताट ठेवलं आणि बसला तिथे. काही वेळ झाला आणि त्याला कळेना आता काय करायचं, कारण ताट तर तसंच होतं. तर तो देवाशी बोलू लागला. देवळात अजून कोणी नव्हतं. तर देवाशी बोलू लागला की देवा जरा लवकर खा ना, मला जायचं आहे घरी, मला खेळायचं आहे. आता देव काय ते जेवण खाईना नैवेद्याचं. आता हा मुलगा बिचारा बसून राहिला आणि काही वेळाने देवालाही एक प्रश्न पडला की आता हा जाणार कसा, ह्याला तर माहितीच नाही की ताट पुन्हा उचलून घेऊन जायचं असतं. तर बऱ्याच वेळाने त्या देवाने शेवटी ठरवलं की ह्यात काही ह्यात दुसरा काही मार्ग नाही. तर देवाने मूर्तीतून बाहेर येऊन त्या ताटातलं जेवण खाऊन घेतलं. मुलाने आपलं ताट उचललं आणि घरी गेला. आईकडे रिकामं ताट दिलं. आई त्याची त्याच्यावर भडकली आणि म्हणे की तू जेवलास का, हे सगळं खाऊन का टाकलंस, हे घरी आणायचं होतंस. म्हणाला, मी नाही खाल्लं, देवाने खाल्लंय ते, तू देवासाठी दिलं होतंस. आणि आई त्याच्यावर वैतागली आणि म्हणे खोटं पण बोलायला लागलायस, एक तर खाल्लंस आणि त्यावरून खोटं बोलतोयस. तर तो बिचारा अगदी म्हणजे असा रडकुंडीला आला. म्हणाला की मी खोटं नाही बोलत आहे, तू देवासाठी दिलं होतंस, मी देवाकडे नेलं, देवाने खाल्लं आणि मी ताट रिकामं आणलं परत. तर आईने आणि त्याच्या आजूबाजूच्या म्हणजे घरच्या मंडळीने, मामाने, आजूबाजू शेजाऱ्यांनी, सगळ्यांनी त्याला असं घोळका घातला आणि म्हणाले की चल, तू म्हणतोस ना देवाने खाल्लं, चल अजून एक ताट तुला भरून देतो आणि आता तू दाखव देव कसा खातो. अजून एका ताटात नैवेद्याचा सगळे पदार्थ ठेवून देवळात त्याला नेलं गेलं आणि तिथे पुन्हा तो बसला देवासमोर आणि म्हणाला, देवा मी आणलंय पुन्हा जेवण तुझं नैवेद्याचं, खाऊन घे. आता देव काय येईना आणि सगळी सगळी मंडळी त्याची फजिती बघायला तिथे तयारच होती की आत्ता काही वेळाने आपण ह्याला बरोबर पकडू की ह्याने कसं खोटं बोलून ते जेवण खाल्लेलं.
तो मुलगा देवाशी संवाद साधू लागला. म्हणाला की देवा बघ हां, आता जर तू नाही आलास आणि तू नाही खाल्लंस तर मी खोटा ठरीन. त्यामुळे आत्ता तुला येणं जास्त गरजेचं आहे. आणि देव खरोखर मूर्तीतून बाहेर आला आणि त्याने ते पुन्हा सगळ्यांसमोर नैवेद्याच्या ताटातलं जेवण खाल्लं. आता ही गोष्ट खरी का खोटी ह्यात म्हणजे ह्या विषयावर बोलण्यात काही अर्थ नाही. विषय असा आहे की आपण आयुष्यात कितीतरी गोष्टी करतो ज्या आपण बस आपल्याला सांगितलं गेलं आहे किंवा आपण दुसऱ्यांना पाहत आलोय म्हणून करतो. त्यात आपण आपली श्रद्धा कितपत अम, ठेवतो ह्या गोष्टीवर विचार करण्याचा विचार करण्याची गरज आहे. आपण जे जे काही करतो ते मनापासून, खरंच मनापासून करतो का? किंवा ते आपल्याला खरंच वाटतं की त्याला काही अर्थ आहे म्हणून करतो का? का उगीचच आपण करत आलो? अशा कित्येक गोष्टी आहेत ज्या करताना आपण थोडासा विचार करून थोडं त्यात मन लावलं तर त्या गोष्टीतून काहीतरी सुंदर बाहेर निघेल. अ, देव बाहेर येईल मूर्तीतून ह्या हे काही मी तुम्हाला त्याची खात्री देऊ शकत नाही, पण त्यातून काहीतरी सुंदर निघू शकतं जर आपण थोडं त्यात अजून आपलं मन लावलं. बस एवढंच ह्या गोष्टीचं तात्पर्य मला वाटतं. त्याला तुम्ही किती पुढे नेता हे तुमच्यावर आहे. ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुन्हा.